बऱ्याच जणांच्या शेवळ्या उकडल्यानंतर शेवळ्या कशा एकमेकाला चिकटतात आणि गोळ्यासारख्या होतात. तर त्यासाठी काय करायचं, जेव्हा आपण पाणी गरम करतो शेवळ्या उकडण्यासाठी तर त्यामध्ये थोडं तेल घालायचं, साधारणतः छोट्या चमच्याने 1 चम्मच पाणी छान उकळू द्यायचं. उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेवळ्या ॲड करायच्या आणि जास्त वेळ उकळायच्या नाही, फक्त 2 किंवा 3 मिनटं. म्हणजे एकदम जास्त जर उकळल्या गेल्या तर त्या एकमेकाला अशा खूप चिकटतील आणि गोळा तयार होईल. तर त्यासाठी असं आपल्याला अगदी 2 मिनटं करायचं आहे आणि छान असं 2 मिनटं त्याला परत परत करून चाळणीवर काढून घ्यायचं. आणि यावर काय करायचं, आपण साधारणतः 1 ते 2 ग्लास थंड पाणी घ्यायचं, एकदम थंड पाणी, आणि त्या शेवळ्यावर टाकायचं. म्हणजे काय होईल की अगदी मोकळ्या आणि सुटसुटीत होईल आणि खायला पण छान लागतील, गोळा होणार नाही आणि रसासोबत अशा मोकळ्या छान होतात. तर अशा पद्धतीने मी करत असते, म्हणजे काय ते एकदम चिकटत पण नाही आणि एकतर शेवळ्या कशा खूप बारीक असतात त्या लगेच उकडल्या जातात. बघू शकता छान अशा सुटसुटीत होतील त्या, थोड्या गरम आहे म्हणून तशा वाटतात. Bye bye.